लोकलजा इन्वॉल्व करून तांकां लोकल, तांका लोकल कम्युनिटीक घेऊन फुडें कशें सरपाचें तांकां एक इकनॉमिक डॅव्हलपमेंट कसो करता त्या भागाचो म्हणून हे आमचे एक पहिले पाऊल आशिल्लें हांगा सुंदरशे तुमच्या हांगा ह्या सेंचुरीत तुमच्या ह्या मतदारसंघात सुंदर हे दोन वॉटरफॉल जे प्रसिद्ध आसा गोंयभर मैनापी आणि सावरी जेन्ना एक तुम्ही एक ती एरिया डॅव्हलप करता आता दुदसागर म्हणटा ते वर्ल्ड फेमस जालां पण म्हाका खात्री आसा दुधसागर जसे वर्ल्ड फेमस जालां तशेंच फुडल्या पाच वर्सां म्हाका खात्री आसा त्याच भशेन मैनापी आणि सावरी तितलेंच वर्ल्ड फेमस जातलें आणि तितलेंच एम्प्लॉयमेंट जनरेट जातलें कित्याक हा हेतू एकच लोकल अशी आम्ही ग्रामीण भागात इतले सँंचुरी एज इट इज आमच्या लोकांक सँच्युरी डिक्लेअर झाल्या इतल्या आमचे हे त्रास आसा तांची पळय पण इकॉनॉमिक आशिल्ली ती बंद जाल्ली आसा प्रत्येक सँच्युरीन आमची जावं आमच्या आमकां म्हादय लागता तुमकां हांगा नेतुले आमची सवड्ड्या महावीर मा, सेंचुरी लागता म्हणटकच खोतिगाव लागता सो ह्यो जेन्ना सेंचुरी डिक्लेर झाल्या थंय जी पहिली इकनॉमिक एक्टिविटी जाताली ती पहिली बंद पडिल्ली असा म्हणटकच लोकांक घेऊन फॉरेस्ट डिपार्टमेंटान फुडें पुढे नाजाल्यार ना लोकांचो आणि फॉरेस्टाचो कॉन्फ्लिक्ट आयुष्यभर असतो लोकां कॉन्फिडन्स आसपाक जाय फॉरेस्ट डिपार्टमेंटाक कडे आणि हे केन्ना केले त्यांना आम्ही एकत्र येऊन जे अश्यो एक्टिविटीज करतले पर्यावरण राखून सैम राखून आमचे हे इतं सुंदर गोय राज्य जाय आम्ही म्हणटात आम्ही गोंय गोय म्हणटा ते लोकांक दिसता फक्त हंगा आसा फक्त हांगा दर्या आनी समुंदर आणि बीच असा म्हणून बट आम्ही कितें म्हणटात गोवा वी वॉट वी आर ट्रायंग टू प्रोजेक्ट इज गोवा बियोंड बिचीस सो गोवा बियॉन्ड बिचीस जाय कितें बाबा आपण गोंया आयलो एक दर्यादेगेर रावलो थंय सगळे आम्ही पळतात ज्या तर टुरिजम ॲक्टिव्हिटीज इतले आसा तशेंच आमकां फॉरेस्टान आमचे तर बरे सस्टेनेबल तर करपाक जाय जाल्यार आम्ही प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटी आसा की आमच्या जी जेन्ना आम्ही फॉरेस्ट एंटर करतात त्यांना प्रत्येकाची जबाबदारी आसता की जनावरां जनावरात हांगा पर्टिक्युलर फ्लॉरा आणि फोनं असा पर्टिक्युलर मेडिसिनल पर्टिक्युलर आमची वेगळे वेगळे झाडांगा वेगळेवेगळे बड स्पीशीज वेगळे वेगळी जनावर हांकां राखून आम्ही कशी ट्युरिजम प्रमोट कशें फुडें पुढे लोकांक म्हणटकच होच एक हेतू आणि हे सुरू आनी आणि मदीं आमचे हे भाग इतले ग्रामीण भाग ये फॉरेस्टान सेंचुरी आशिले भाग इन पावपा खीर ये हमें एक पेले पाउल मेरा अपना आकलन है कि जो नेत्रावली के जो इतना सुमनहर दृश्य है उसको आक, आ, देखने के लिए बहुत सारे टूरिस्ट जो हमारे गोवा राज्य में आते हैं वो भी लालायित होंगे अगर हम लोग इधर पर इको टूरिज्म के थोड़ा सा अच्छा आ, फैसिलिटी क्रिएट कर पाए इसके तरफ पहले कदम बढ़ाते हुए हम लोग आज एक जीप सफ़ारी के माननीय मंत्री के महोदय द्वारा जीप सफारी के सुबोद्बोधन करेंगे और धीरे धीरे जैसा मंत्री जी साथ साथ में वे बात भी हो रही थी कि एक इधर पर एक सर्किट डेवलप हो जाए मंत्री जी के मार्गदर्शन पे वो भी बड़ा अच्छा रहेगा ये सब काम में हम लोके लोग के जो लोकल लोग हैं जो पंचायत के लोग हैं जो इधर के लोकल ग्रामवासी हैं उनको एम्प्लॉयमेंट मिलेगी और एक चीज़ और हो सकता है कि जो इधर पर जो देखने के लिए आते हैं ये साबरी और मैनापी वाटरफॉल उन लोग को रात में रहने के लिए कोई अच्छी जगह नहीं है इधर पर कोई होटल्स नहीं है बहुत अच्छे रहने का जगह नहीं है तो अगर इसके लिए आप लोग की पंचायत में अगर कोई होम स्टे का अगर आप लोग कर सके तो बहुत अच्छा रहेगा बहुत अच्छा बिजनेस इधर होगा मैं मंत्री जी से अभी इसका जिक्र कर रहा था और मंत्री जी के मार्गदर्शन में ये सब हो सकता है इसलिए मैं आप लोग की सहयोग चाहता हूँ सरपंच महोदय अभी बोल रहे थे कि उनका इधर पर कुछ पेंडिंग है जो उन करना चाहते हैं कि हमारे जो लोग इधर आएंगे उनको लाइफ जैकेट वगैरह दे के पंचायत उसका भी हो सकता है कि पंचायत उसका पूरा चार्ज ले उससे भी पंचायत को काफ़ी इनकम हो हमसे इतक ये सगले करता डॉक्टर दे वी आर राणीन तुम्हारे एक वेगले इकोसिस्टम निर्माण करप प्रयत्न वेरीन अवर लोकल्स वील फाइंड एम्प्लॉयमेंट आमच्या लोकल्सां खाती रोजगार मिळप एक रेवेन्यू जनरेशन मॉडेल जात आमच्या पंचायतीत तसं फायदो जर त्यांचा हिस्सो तांना मिळप करून हा क्लिनिनस उरतले लिटरींग जाऊचे ना बॉटल्स पडचे ना हा टुरिस्ट येतात त्यांना बरे फेसिलिटीज मिळप्या येतले टुरिस्ट अनलेस वी इम्प्रूव अपॉन द फेसिलिटीज एड इन्फ्रास्ट्रक्चर टूरिस्ट वील नॉट कम सो टुडे वी मे फील ज्यो फीज आसा त्यो आयज हायर दिसतल्यो बट वेन बी पुट एन इन्फ्रास्ट्रक्चर वी हॅव टू डू वी हॅव टू स्पेंड डू स्पेंडिंग ऑन क्रिएटींग इन्फ्रास्ट्रक्चर हांव चड वेळ घेऊना वत लागत आसा पण इतकेंच सांगता की या निमित्तानं आमकां कांय गरजो आमच्यो मांडपाक मेळात यू नो नाव वी हॅव गॉट व्हेरी ब्युटिफूल टू ऑफ दी चिप्स आणि मागीर म्हाका खबर ना की कितले किती वरांची ही ट्रेन असे जिपी एक वर आम्ही एक एक दोन वर म्हणजे दिसता की पाच पाच दहा लोक स स बारा लोक वतले सिक्स सिक्स देन इफ अनाद बॅच कम्स देन वी हॅव प्रॉब्लेम लेट अ सी वी बिगीन वीथ टू ऑफ द जिप्स आणि झाले जर जाय बी मस्ट बी ओपन नाव धीस मॉडेल इज ओके पण त्याच्या बाहेर वचून जर हे दे सगळे क्रिएट केल्यानंतर झाले जर यू वूड रिक्वेस्ट यू टू गो इन फॉर यू द गवमेंट कॅनॉट मॅनेज इट फॉरेस्ट डिपार्टमेंट इज वी हॅव टू अलाव लाईक हाव हा वॉले वता तश लोकल्स जिप्स घेऊन एक दहा जीप दोल्ल वी कूड डू मोर इफ द लोड ऑफ पर्यटकांचा ओघ जर चढ झाला जर वी हॅव टू अल्सो गीव प्रिफरन्स टू लोकल्स आता ड्रायवर झाले ते झाले पण खुपशा जाग्यांनी हा पहिले असतात फॉरेस्ट डिपार्टमेंट आता ह्या वर्सांनी फक्त आणि फक्त आमच्या नेतुल्लेच्याच लोकांक लोकल लोकांकच लोकांक केला नेतुल्ले असतले की आजूबाजूचे असतले हात भीत म्हणून आमक बरं दिसतं की जो जो किती एम्प्लॉयमेंट जातलो जो किंवा रेव्हेन्यू जातो तो हांचं रेव्हेन्यू हांगाच इन्वस्ट करतले बेटर फेसिलिटीज करतले लोकांचे व्ह्यूज ओपिनियन्स कन्सिडर करतले आणि हातूंतल्यान मार्गक्रमण करतले